अठराव्या शतकात इंग्लंड आणि फ्रान्समध्ये लोकशाहीची चळवळ जोर धरू लागली. लोकांसाठी समता आणि लोकांचे स्वातंत्र्य अशा घोषणा दिल्या जाऊ लागल्या, परंतु या लोकांमध्ये स्त्रियांचा समावेश नव्हता, कारण त्यावेळी युरोपात फक्त पुरुषांनाच राजकीय अधिकार होते. स्त्रियांनी घरं सांभाळावीत आणि राजकारण पुरुषांवरती सोपवावं असे वारे तेव्हा युरोप आणि अमेरिकेत वाहत होते. सतराशे साठ नंतर अमेरिकेत स्वातंत्र्य लढ्याची तयारी सुरू झाली. या राज्यक्रांतीमध्ये अमेरिकन महिलांनी मोठ्या संख्येनं भाग घेतला. ब्रिटिश सैन्याचे रस्तोरस्ती मार्ग रोखले, तसेच ब्रिटिश पार्लमेंटमध्ये पिटिशन दाखल करण्यासाठी दारोदार फिरून सह्या गोळा केल्या. परंतु प्रत्यक्षात अमेरिकेची स्वतंत्र राष्ट्र म्हणून घटना तयार करताना मात्र पुरुषांच्या बरोबरीने स्त्रियांना राजकीय अधिकार देण्यास प्रस्थापित अमेरिकन पुरुष राज्यकर्ते तयार होईनात. अमेरिकेच्या लोकशाहीचे जनक जॉन ॲडम याची पत्नी ॲबिगेल ॲडम हिने अमेरिकेत सर्वप्रथम स्त्रियांच्या हक्कांचा उच्चार केला. तिने सतराशे शहात्तरमध्ये अमेरिकेची घटना तयार होण्यापूर्वी आपल्या पतीला पत्र लिहून कळवलं, आम्हा स्त्रियांना विसरू नका, तसंच नवऱ्यांच्या हातात अमर्याद सत्ता देऊ नका. घटना तयार करताना आम्हा स्त्रियांचा विसर पडू देऊ नका. तसे झाले तर आम्ही बंड चेतवल्याशिवाय राहणार नाही. आमचा विचार कायदे तयार करताना झाला नाही आणि त्यात आमचा सहभाग नसेल तर आम्ही ते कायदे मानणार नाही हे लक्षात घ्या. जॉन ॲडम हा लोकशाहीचा पिता असला तरी ॲबिगेलचा पती होता. पतीच्या भूमिकेला जागून त्यांनी ॲबिगेलचं हे म्हणणं फेटाळून लावलं. अमेरिकन लोकशाहीच्या या संस्थापकांनी फक्त गोऱ्या आणि उच्चवर्गीय पुरुषांनाच अधिकार देण्याचे कलम घालून युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका हे राष्ट्र निर्माण केले. या कलमाचा अर्थ होता कृष्णवर्णीय, गुलाम, कामगार आणि स्त्रिया यांना अधिकार नाहीत. ॲबिगेल ॲडम हिने इशारा दिल्यानुसार जॉन ॲडम याला त्याच्या उर्वरित आयुष्यात या लोकांच्या उठावांना सातत्यानं तोंड द्यावं लागलं. संदर्भ मंगला सामंत लिखित स्त्री मुक्तीच्या खापरपणज्या.